ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कल्याण पश्चिमेतील वाडेघर डम्पिंग ग्राउंडच्या मुद्द्यावरून कल्याण शहर भाजपाने आक्रमक पवित्रा घेतला आहे. या डम्पिंग ग्राउंडवरील कचरा उचलण्याचे काम सध्या सुरू असून शास्त्रोक्त पद्धतीने प्रक्रिया करून कचरा उचलला न गेल्यास उग्र आंदोलनाचा इशारा भाजप शहराध्यक्ष वरुण पाटील यांनी दिला आहे. स्थानिकांच्या तक्रारीनंतर डम्पिंग ग्राउंडवर सुरू असणाऱ्या या कामाची स्थानिक लोकप्रतिनिधी आणि भाजप शहराध्यक्ष वरुण पाटील यांनी आज पाहणी केली. त्यावेळी कोणतेही शास्त्रोक्त प्रक्रिया न करता हा कचरा उचलला जात असल्याचे त्यांच्या निदर्शनास आले. डम्पिंग ग्राउंडवर थेट पोकलन डंपरच्या माध्यमातून कचरा उचलला जातोय आणि दुसरीकडे जसाचा तसा टाकला जात आहे. परिणामी डम्पिंग ग्राउंड शेजारील भागातील विद्यार्थी आणि नागरिकांच्या आरोग्याचा गंभीर प्रश्न निर्माण झालाय. तर हा कचरा ज्या ठिकाणी टाकला जातोय तिथल्या लोकांच्या आरोग्याचाही प्रश्न निर्माण होणार असल्याचे पाटील यांनी सांगितले. या पार्श्वभूमीवर केडीएमसी प्रशासनाने शास्त्रोक्त पद्धतीने प्रक्रिया करूनच हा कचरा उचलावा, अन्यथा उग्र आंदोलन करू, असा इशारा स्थानिक लोकप्रतिनिधी आणि भाजपाचे शहराध्यक्ष वरुण पाटील यांनी केडीएमसी प्रशासनाला दिला आहे.
गेल्या एक पाच सहा दिवसापासून कल्याण पश्चिममधील आधारवाडी डम्पिंग येथे काही पोकलन आणि डंपरच्या माध्यमातून कचरा उचलण्याचं काम सुरू आहे. पालिका प्रशासनाशी विचारले असता ते डम्पिंग ग्राउंडवरती डम्पिंग क्लोजरचं काम सुरू झाल्याचं त्यांनी सांगितलं, परंतु ज्या पद्धतीने काम डम्पिंग ग्राउंडवरती सुरू आहे, कुठलीही शास्त्रोक्त पद्धतीने त्याची विल्हेवाट न लावता सरसकट कचरा उचलण्याचं काम त्या पोकलन आणि डंपरने सुरू आहे. त्यामुळे परिसरात दुर्गंधी पसरून नागरिकांच्या आरोग्याला तसेच बाजूला असलेले शाळा कॉलेजच्यातील विद्यार्थ्यांच्या आरोग्याला धोका निर्माण झाला आहे. तर आमची एवढीच मागणी आहे, प्रशासनाला मी त्याची विनंती देखील केली की कुठलीही प्रक्रिया न करता हा कचरा उचलाल तर त्याचे गंभीर परिणाम आजूबाजूच्या परिसरातील नागरिकांच्या आरोग्यावर होईल. तर कृपया हे सर्व थांबवून, तात्काळ थांबवून योग्य ती रीतसर प्रक्रिया करून हा कचरा उचलण्यात यावा. जर बिना प्रक्रिया करता जर कचरा उचलायचा असता तर एवढे वर्ष हा डोंगर का तयार केला? आज एवढे वर्ष महिने झाले रिंग रोडचं काम थांबलेलं आहे त्या कचऱ्याच्या डोंगरामुळे. अशाच पद्धतीने जर कचरा काढायचा असता तर हे काम का एवढे दिवस थांबलेलं आहे, हा एक प्रश्न आहे. आणि आताच अशा पद्धतीने बेकायदेशीर कचरा उचलण्याचं काम का सुरू झालेलं आहे हे आपल्याला माहिती प्रशासनाकडे जाहीर करावी, अन्यथा हे तात्काळ थांबवण्यात यावं, अन्यथा आम्ही उग्र आंदोलन या संदर्भात करू. प्रशासनाला किंवा कुठल्याही व्यक्तीला कल्याणकरांच्या आरोग्याशी खेळण्याचा अधिकार आम्ही देणार नाही. आम्ही उग्र आंदोलन करून हे काम बंद पाडू, एवढाच इशारा मी या प्रशासनाला देऊ इच्छितो.
कुणाल म्हात्रे, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.